नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहुरी येथे बारा हजार पाचशे पंधरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे, सर्वसाधारण दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अकरा हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे, सर्वसाधारण तीन हजार पाचशे. पुढील बाजार समिती पुणे येथे पंधरा हजार आठशे शहाण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण तीन हजार दोनशे. त्यानंतर जुन्नर ओतूर येथे सोळा हजार तीनशे नव्वद क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे दहा, सर्वसाधारण तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे चाळीस, सर्वसाधारण तीन हजार सातशे नव्वद. पुढील बाजार समिती पारनेर येथे सात हजार सात हजार सहाशे पासष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे, सर्वसाधारण तीन हजार पाचशे पन्नास. त्यानंतर राहते येथे तीन हजार आठशे सत्तावीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.